नमस्कार महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. बातमी आहे दोन हजार पंचवीस या चोवीस पंचवीस या सत्रामधील विद्यार्थ्यांच्या गणवेशाबाबतची हा जी आर आहे. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद समग्र शिक्षा अभियान मुंबई यांच्यातर्फे हे जी आर आलेलं आहे. तर चला बघून घेऊया. तर विषय आहे दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात समग्र शिक्षा व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेणारे सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींना प्रत्येकी दोन गणवेश प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना या जी आर मार्फत सांगितलेल्या आहेत. तर विषय असा आहे मित्रो, संदर्भातील शासन निर्णयाद्वारे समग्र शिक्षा व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेमधून शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रत्येक दोन गणवेश उपलब्ध करून देण्याबाबत ई निविदा प्रक्रिया महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेमार्फत राबवण्यात आली असून ई निविदा प्रक्रिया अंती मे पदमचंद मिलापचंद जैन यांना पुरवठा आदेश चार तीन दोन हजार चोवीस रोजी देण्यात आला आहे. तसेच या गणवेशाची शिलाई महिला आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत महिला बचत गटामार्फत करण्यात येणार असून याबाबत देखील कार्यारंभ आदेश तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झाला आहे. सुलभ संदर्भासाठी दोन्ही आदेशाच्या प्रती इथे मी स्क्रीनवर दाखवित आहे, त्याप्रमाणे तुम्ही वाचू शकता. तर याची रूपरेषा अशा प्रकारे राहील. ई निविदा प्रक्रियेतील निरू नियुक्त पुरवठादारास राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील व प्रत्येक B R C C R सीमध्ये शाळानिहाय व इयत्तानिहाय शिक्षण घेत असलेले विद्यार्थी व विद्यार्थिनींची संख्या उपलब्ध करून देण्यात आली असून B R C C R C अथवा महिला आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत लोकसंचालित साधन केंद्र येथे गणवेशाच्या कापडाचा पुरवठा करण्यात येणार आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या मागणीनुसार प्रति विद्यार्थी विद्यार्थिनी प्रति गणवेश लागणाऱ्या कापडाचे मापाप्रमाणे मायक्रो कटिंग करून त्यानुसार कापडाचा पुरवठा B R C C R C येथे संचालित साधन केंद्र येथे करण्यात येणार आहे. लोकसंचालित साधन केंद्राअंतर्गत स्थानिक स्तरावरील महिला बचत गटाद्वारे या गणवेशाच्या कापडाची शिलाई करण्यात येणार असून शिलाई अंती लोकसंचालित साधन केंद्राद्वारे तयार गणवेशाचा पुरवठा संबंधित शाळांच्या मुख्याध्यापकाकडे करण्यात येणार आहे. तयार गणवेशाचा पुरवठा झाल्यानंतर शिलाईबाबत काही त्रुटी तक्रारी प्राप्त झाल्यास सदरहू त्रुटीचे निराकरण व शिलाईतील दोष महिला बचत गटामार्फत स्थानिक पातळीवरून दुरुस्त करण्यात येणार आहे. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीबाबत माहिती तसेच प्रकल्पाच्या प्रभावी अंमलबजावणीकरिता पुढीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. कापड पुरवठादाराकडून कापडाची निर्मिती झाल्यानंतर या कापडाच्या दर्जाची तपासणी टेक्स्टाईल कमिटी मुंबई या केंद्र शासनाच्या वस्त्रोद्योग मंत्रालयामार्फत येणाऱ्या संस्थेमार्फत करण्यात येणार असून कापडाच्या दर्जाच्या तपासणीअंती सुयोग्य दर्जाच्या कापडाचे मायक्रो कटिंग पुरवठादाराच्या प्रोसेसिंग युनिटमध्ये करण्यात येणार आहे. या सर्व प्रक्रियेदरम्यान टेक्स्टाईल कमिटीचे निरीक्षक कापडाचा दर्जा तपासून राखण्याबाबतची सर्व खबरदारी घेण्यात येत असून प्रत्येक गणवेशासाठी लागणाऱ्या कापडाचे मायक्रो कटिंग झाल्यानंतर टेक्स्टाईल कमिटीने निरीक्षक यांच्या समक्ष गणवेशाचे कापड सुयोग्य पाकेटमध्ये भरून त्यावर टेक्स्टाईल कंपनीचे सील लावण्यात येणार आहे. या प्रक्रियेद्वारे बी आर सी आणि सी आर सी लोकसंचालित साधन केंद्र येथे पुरवठा होणाऱ्या गणवेशाच्या कापडाच्या दर्जाबाबत खात्री करण्यात येणार आहे. B R C C R C लोकसंचालित साधन केंद्र येथे प्राप्त होणारे कापडाचे बॉक्स हे इयत्तानिहाय स्वतंत्रपणे एका गणवेशातील शर्ट अथवा पॅन्ट अथवा फ्रॉक अथवा सलवार कमीज असे स्वतंत्रपणे पॅकिंग करून उपलब्ध होणार आहेत. म्हणजेच प्राप्त होणाऱ्या एका बॉक्समध्ये त्या बॉक्सच्या बाह्य कव्हरवर सुस्पष्टपणे लिहिलेले असेल. उदाहरणार्थ, पहिलीच्या मुलाला शर्टचे कापड नियमित गणवेश सदरहू गठ्ठा स्काउट गाईड या गणवेशाकरिता असल्यास स्काउट गाईड गणवेश असे स्पष्टपणे लिहिण्यात येईल. तसेच या बॉक्समध्ये बाह्यपृष्ठावर त्या बॉक्समध्ये ज्या इयत्तेतील अथवा विद्यार्थी विद्यार्थीसाठी गणवेशाच्या कापडाचे तुकडे भरण्यात आलेले आहेत त्या गणवेशाच्या कापडाच्या एकूण तुकड्याची संख्या, प्रत्येक गणवेशाच्या कापडाच्या तुकड्याला सुस्पष्ट क्रमांक, प्रत्येक तुकड्याची लांबी रुंदी इत्यादी तपशील उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. प्रत्येक बॉक्समध्ये शंभर गणवेशाच्या कापडाचे तुकडे पुरवण्यात येणार असून त्याचाही तपशील बॉक्सच्या बाह्य भागावर स्वतंत्रपणे नमूद करण्यात येईल. प्रत्येक B R C C R C लोकसंचालित साधन केंद्रावर त्या त्या गटातील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींकरिता असे एकूण चौसष्ट स्वतंत्र बॉक्स उपलब्ध होणार आहेत. म्हणजेच इयत्तानिहाय प्रत्येक विद्यार्थ्यांकरिता चार बॉक्स आणि प्रत्येक विद्यार्थिनीकरिता चार बॉक्स देण्यात येणार आहेत. आठवीच्या विद्यार्थ्यांच्या बॉक्समध्ये ओढणीकरिता लागणारे कापड देखील पुरवण्यात येणार येण्यात येणार आहे. वर नमूद केल्याप्रमाणे कापडाचे box B R C C R C लोकसंचालित साधन केंद्रावर प्राप्त झाल्यानंतर सदर कापडाच्या गणवेशाचा स्वीकार करण्यासाठी खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येणार आहे. यामध्ये गट शिक्षणाधिकारी अध्यक्ष, महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा प्रतिनिधी सदस्य, गट शिक्षणाधिकारी सुचवलेल्या पाच शाळांचे मुख्याध्यापक हे सदस्य असतील आणि व्यवस्थापक लोकसंचालित साधन केंद्राचे सदस्य असतील. गणवेशाचे बॉक्स प्राप्त झाल्यानंतर प्रत्येक बॉक्सवर टेक्स्टाईल कमिटीचे सील आहे किंवा कसे, सदरहू सील सुस्थितीत आहे किंवा कसे, सीलवरील मजकुरात कोणतीही खाडाखोड केलेली नाही, तसेच सर्व बॉक्स बाहेरून सुस्थितीत आहे याची काळजीपूर्वक तपासणी करून त्यानंतर सदरू बॉक्सचा स्वीकार करण्यात यावा. कापडाचा स्वीकार करतेवेळी वर नमूद केल्याप्रमाणे बॉक्समध्ये काही कमी उपलब्ध नसल्यास अथवा सील सुस्थितीत नसल्यास अथवा बॉक्सवर नमूद केल्याप्रमाणे माहिती उपलब्ध नसल्यास सदरू बॉक्सचा स्वीकार करण्यात येऊ नये. त्याबाबत योग्य नोंद घेऊन सदरचा बॉक्स पुरवठादारास अथवा त्याच्या प्रतिनिधीस परत करण्यात यावा. B R C C R C लोकसंचालित साधन केंद्रावर कापडाचा पुरवठा झाल्यानंतर सदर कापडाचे बॉक्सचे वाटप व्यवस्थापक लोकसंचालित साधन केंद्र यांच्या सूचनेनुसार संबंधित महिला बचत गटाच्या सदस्यांना करून त्याबाबत योग्य पद्धतीने पोच घेण्यात यावी. एखाद्या प्रसंगी एखाद्या केंद्रावर कापडाचा पुरवठा सायंकाळी उशिरा प्राप्त झाला, सदरू मालाचा पुरवठा स्वीकारून सदरू माल सुयोग्य ठिकाणी योग्य पद्धतीने जमा करून घेण्याची जबाबदारी संबंधित केंद्र प्रमुखाची राहील. तथापि अशा परिस्थितीत संबंधित केंद्र प्रमुखाने कापड पुरवठादारास त्याच्या प्रतिनिधीस कापडाच्या पुरवठ्याबाबत पोच देणे योग्य होणार नाही.
कापड पुरवठादार त्याच्या प्रतिनिधी सदरहू केंद्रावर दुसऱ्या दिवशी सकाळी नियोजित वेळेत उपस्थित राहण्याच्या सूचना गट शिक्षणाधिकारी यांच्या स्तरावरून देण्यात याव्या. या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे कापडाचा पुरवठा झाल्यास खात्री करून त्यानंतर पुरवठ्याची योग्य पोच देण्यात यावी. पुरवठा झालेले गणवेशाचे कापड सुस्थितीत ठेवण्यासाठी पुरवठ्याची जागा सुरक्षित असावी. गणवेशाचे कापड चोरीला जाणार नाही, अवेळी पडणाऱ्या पावसामुळे खराब होणार नाही अथवा उंदीर घुशीपासून कुरतडले जाणार नाही अशा जागेची निवड करावी. संबंधित गटाचे गट शिक्षणाधिकारी यांच्याकडून लाभार्थीच्या प्रमाणात इयत्ता व गणवेश प्रकारानुसार गणवेशाच्या कापड पुरवठ्याची खात्री झाल्यावर पुरवठादारास स्वाक्षरी देण्यात यावी. गट शिक्षणाधिकारी यांनी कापड पुरवठा संदर्भातील अहवाल शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना पुरवठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सादर करावा. महिला बचत गटाच्या किती कारागिरांना शिलाईसाठी किती गणवेश संचाचे कापड दिले याची माहिती महिला आर्थिक विकास महामंडळ यांचे प्रतिनिधी, लोकसंचालित साधन केंद्र C S R M C प्रतिनिधी व्यवस्थापक, संबंधित गटाचे गट शिक्षणाधिकारी यांनी ठेवणे आवश्यक राहील. त्यानंतर शिलाई गणवेशाच्या कापडाचे संच प्राप्त झाल्यानंतर महिला आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत कार्यरत महिला बचत गटाच्या शिलाईकरिता कारागिरांना देण्यात आलेल्या गणवेशाचे साहित्य ज्या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींकरिता शिलाई करावयाचे आहे त्या शाळेस भेट देऊन संबंधित इयत्तेतील विद्यार्थी विद्यार्थिनींची मापे वर्गानुसार आहेत की कसे याची तपासणी करून त्यानंतर शिलाईचे कामे करण्यात यावे.